सेट आहे, सेट आणि खूप छान आहे. हे भारी चहा ठेवण्यासाठी. तर सकाळचे सात वाजलेले होते आणि मी तयार झाली आणि मी आता स्वयंपाकाला लागली आहे. तर सकाळी आपला डबा असतो, तर डब्याची सुरुवात आणि तुम्हालाही माहिती मी स्वयंपाक म्हणजे डब्यासोबत स्वयंपाकही करून घेते. तर मस्तपैकी भाजी टाकली गेली होती आणि आज भाजी मस्त डब्यासाठी शेवभाजी केलेली होती. तर एका ताईंची कमेंट होती, तू म्हणजे तुम्ही जे डब्याला करतात ना ते पण आमच्यासोबत शेअर करत जा. तर मी तुम्हाला सांगते, आज मी डब्यासाठी मस्तपैकी शेवभाजी केलेली होती आणि कणिक पण मळून ठेवलेलं होतं. म्हणजे कणिक भिजेपर्यंत आपली बाकीचे जे काम असतात ते करून घ्यायची आणि कणिक भिजल्यानंतर छान मस्त अशा आपल्या ठम्म फुगलं फुगलेल्या पोळ्या होतात. म्हणजे आपलं जेवढं कमी क कणिक भिजेल ना तेवढी छान मस्त लुसलुशीत पोळी होते. आणि त्यानंतर मस्तपैकी तेल लावून मी अशा प्रकारे पुन्हा ते ना मळून घेतलं. जेवढं आपण पीठ आहे ना छान एक एकजीव करून असं मळू ना तेवढी आपली पोळी छान होते आणि दिवसभर अशी मऊ आणि लुसलुशीतच असते. तर हे बघा, तर मी कशा प्रकारे पोळी करते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर हे बघा, पुन्हा मी ना पुन्हा खूप मळून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला जेवढं पोळीचं पीठ घ्यायचं आहे ना तर ते पोळीचं पीठ पुन्हा घेऊन येणार, तर पुन्हा अशा प्रकारे केलं. तर अशाच प्रकारे मी ना नेहमी पोळी करत असते, म्हणजे दिवसभर आपली पोळी एकदम छान आणि मस्त राहते.
हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी मस्तपैकी ना चहा घेते आणि सई आई ते झोपलेलेच आहे. तर मस्तपैकी सईचे पप्पा हे आता ड्युटीला गेले आणि मस्त मी आता कुकीज आणि चहा या सगळेजण चहा घ्यायला. आणि बाहेरचं वातावरण तर खूप मस्त आहे. आता आपल्या बटन गुलाबला बघा किती छान मस्त फ्लॉवर आलेले. Good morning baby. हां, गुड मॉर्निंग मॉर्निंग. हां, आमची सई बघा बरं उठल्यावरती रडत नाही, किती शान बाळ आहे. झोपा झाली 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 का झोपा? ओ बापरे, चला उठा उठव, चला उठा. सई पण उठल्या गेली आणि आपल्या घरातले जे डेली काम असतात, फरशी पुसणं, झाडणं, कपडे वॉश करणं, सगळी कामं आवरली. आणि कामं आवरल्यानंतर देवासमोर छान मस्त रांगोळी काढली. बाहेरही मस्त दारामध्ये छोटीशी रांगोळी काढली, तर पूर्ण नाही काढली. तर खरंच म्हणजे मला पण वाटलं की कारण सई ना ये जाय करायची ना, तर तिला पाय असा लांब टाकायला लागायचा, कारण पुढं ग्रीन मॅट आहे, सरकण्याची भीती असायची. तर एका ताईंनी मला सांगितलं, तर एका कोपऱ्यातच मी आता ना रांगोळी काढली आहे. आणि आपल्या झाडाला मस्त छान हे पहिले फुलं आले, तर म्हटले चला सगळ्या देवांना वाहून देऊ. तर छान मस्त आपल्या देवासमोर रांगोळी, त्यानंतर सगळ्या देवांना मस्त फु फुले वाहिली आणि खरंच खूप छान मस्त असं माझा देवारा दिसत होता आणि सगळ्यांना फार जास्त आवडतो. आणि खरंच म्हणजे देवाऱ्याकडे बघितलं का एकदम असं मन प्रसन्नच होऊन जातं. अकरा वाजले आणि आता मी मार्केटला निघाली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज भरपूर अशी शॉपिंग करायची आहे. का गुड मॉर्निंग बोल तू सगळ्यांना. चला निघा, bye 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 Sai. तर चला मार्केटमध्ये जायचं आहे, तर मम्मी सोबतच चालली आहे, माझं काही काम नाही, मम्मीला शॉपिंग करायची आहे. आणि ते मार्केटमध्ये गेले होते आणि माझ्यासाठी मस्तपैकी हे रसगुल्ले घेऊन आले. तर तुझ्या म्हटलं रसगुल्ले, मला वाटलं ते सफेद का.
पण हे मला खूप जास्त आवडतात. म्हणजे मी नेहमी आले का मी खात राहते आणि मम्मीने पॅकेटच घेऊन आली आहे. आणि त्यांनी आज एक खरेदी केली, वॉच पण घेऊन आलेले आहे ते. दाखव कधी त्यांच्या घड्याळ दाखवलं का? तर आता आम्ही ते
आवडलं का घड्याळ नक्की सांगा कसं वाटतं.
खायचंय का? इच्छुक आहे की तू खाण्यासाठी? मम्मी तू खाण्यासाठी इच्छुक आहे? का गं?
मला नाही आवडत, त्यांना आवडतो म्हणून मी आणलेलं आहे, मला नाही आवडत.
म्हणून बघ किती छान निघतं.
एक नंबर गुलाबजाम.
गुलाबजामपेक्षा भारी. लहानपणीचे दिवस आठवतात.
हो का?
आपण लहानच आहे, लहानच आहे अजून.
लहान
तर आता आम्ही मार्केटमध्ये आलोय. तर काय कार्यक्रम आहे तर आजीचं वर्षश्राद्ध. तर माझ्या पप्पांच्या आईची आई आणि माझ्या सासर म्हणजे ती माझ्या एका नात्याने आजीही लागते आणि एका नात्याने आजी सासूही लागते. तर म्हणजे दोन्हीही नातं, कारण तिचं सासर म्हणजे मला ज्या घरामध्ये दिले तिथेच तिचंही सासर. तर ती ना म्हणजे आमच्याच घरी असायची माहेरी माझ्या. तर म्हणजे माझ्या आजीला एकच मुलगी, माझी आजी ती तेवढीच. तर ती पहिल्यापासून इकडेच असायची. तर तर तिचा आता वर्षश्राद्ध, तर तिला वर्ष होऊन आता गेले. तर अकरा तारखेला वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे. तर म्हणजे आता वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाची सगळी काही तयारी आता चालू झाली आहे. काल किराणा वगैरे केला आणि आपण उपवास करू बसवतो ना, तर आम्ही दोन उपवास करू बसवले होते. तर एक नऊवारवाल्या आजी होत्या आणि एक साडीवाल्या आजी, म्हणजे मम्मींच्या मावशीच आहे त्या. तर त्यांना उपवास करू म्हणून जेवायला बसवलं होतं. हे बघा, तर नऊवार घेतली आणि मीही आजीसाठी नऊवार घेतली. आणि इकडे आता मावशींनाही बोलून घेतलं होतं. त्यांना म्हटले त्यांच्या आवडीने घातली ना, तर त्या म्हणजे एकदम असं आपल्या आवडीने एखादी गोष्ट असली की आपण एकदम असं हौशीने घालतो. तर म्हटलं चला त्यांनाही बोलवून घेऊ, त्यांच्या आवडीने मस्त त्यांना साडी घे घेऊन देऊ. आणि म्हणजे कसं त्यांना चप्पल वगैरे भांडे वगैरे सगळं काही घ्यायचं असतं. तर म्हटले चला, तर म्हणजे जे उपवास करू असतात ना, तर चप्पल, नवीन कपडे, भांडे असं सगळं काही दिलं जातं वर्षश्राद्धाच्या दिवशी. आणि दर महिन्यांना त्यांना जेवायला बोलवलं जातं, म्हणजे महिन्याला जेवायला बोलवलं जातं. तर असं काही असतं. तर तिकडे साडी वगैरे वगैरे घेतली आणि इथे आता आम्ही ना भांड्यांच्या दुकानात आलो होतो भांडे बघण्यासाठी, कारण पाच भांडे घ्यावे लागतात. आणि मी इथं बघितलं तर मस्त आपली पितळी पातेली होती आणि मला जशी हवी होती ना तशीच होती. तर तेही बघितले आणि छान होते, खरंच मस्त होते. तर म्हणजे चहासाठी बघत होते मी, म्हटले बऱ्याच ताईंच्या कमेंट होते की ॲल्युमिनियमच्या पातेलीमध्ये करू नको किंवा स्टीलच्या किंवा पितळी वापर, कारण ॲल्युमिनियमचे खरंच म्हणजे मलाही वाटतं, पण म्हटले घेऊ. तर म्हटले चला बघून तर घेऊ, म्हणजे प्राईस वगैरे काढू, कारण आता बघितले तुम्ही किती माझी शॉपिंग चालू आहे ना. तर इथं तर मी बघत होते आणि खरंच छोटं पातेलं ना एकदम छान आणि मस्त होतं. तुम्हाला ही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
पातेलं चहा करायला ते
मस्त आहे ना चहाचं भारी.
केवढ्याला विचारते ना, चहाला लय भारी.
किती रुपयाचं आहे का? तेराशे पासष्ट किंमत आहे त्याच्यावर.
किती?
तेराशे पासष्ट. वजनावरती नाही का हे?
काय आहे किमती या पातीला होय त्याच किमती का?
ते वजनावर आहे.
तर हे पितळी पातेलं आहे ना वजनावरती होते आणि त्यांना ना कलई वगैरे सगळं काही केलेलं होतं आणि मस्त दिसत आहे ना. तर मला तर फार आवडले. आणि ते छोटं आहे ना चहासाठी, तर ते ना स चारशे पंच्याहत्तर रुपयाला म्हणत होते ते द्यायला. आणि त्यानंतर आम्ही मम्मी ना घरी निघून गेली, कारण सौरभ भाऊ आला होता घ्यायला आणि आमच्याकडे खूप साऱ्या बॅगा होत्या आणि मावशींनाही आता घरी जायचं होतं. त्यापूर्वी आम्ही मस्तपैकी उसाचा रस घेतला आणि त्यानंतर आम्ही आता मामाच्या घरी आलोय. तर मामींनी सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला आहे.
येऊ का मामी?
तुम्हाला आता परत आले पाहुणे, मावशी आली आहे, आता पुन्हा चहा करा.
अंशुला
माझ्यासाठी बघा काय दिले,
छान आहे परफ्यूमचा वास छान येतोय.
भारी येतोय ना?
इथपर्यंत आलाय, मला खोलायची गरज नाही.
हा
ए वास खरंच आला अगं, लय छान आहे ना.
मग
मला सर्दी झाली तरी पण वास आलाय.
हा ना, एक अर्चनासाठी पण एक वाढून द्या.
माझ्या तर
प्रियांका ते खूप खुश झाले.
चला बाय बाय अंशू, बाय. चला आता मामाच्या घरी आली होती, आता निघालोय आम्ही.
ताईंचं नाव विचार ना.
तर माझे ना सासू सासरेही आलेले होते, आमचे मामाही आलेले होते. तर हे भाटवाडीचे नाना नानी, तर माझे सगळ्यात लहान सासरे, तर तेही मम्मीकडे आलेले होते, कारण यादी वगैरे बनवायची होती ना त्यामुळे. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते आणि काय खरेदी केली आहे तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्ही बघतात पण सबस्क्राईब करायला विसरून जातात, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.